पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.
अमृतवाहिनी शेती व शिक्षण विकास संस्थेच्या अंतर्गत व संचलित अमृतवाहिनी तंत्रनिकेतन 1983 साली स्थापित झाले. या तंत्रनिकेतनमध्ये सिव्हिल इंजिनिअरिंग 120 जागा, कॉम्प्युटर इंजिनिअरिंग 120 जागा, इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन 120 जागा, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी 120 जागा, मेकॅनिकल इंजिनिअरिंग 180 जागा व मेकॅट्रॉनिक्स यामध्ये 60 जागा अशा एकूण 720 प्रवेश क्षमता असलेलं एक गुणवत्तापूर्ण अमृतवाहिनी तंत्रनिकेतन आहे. या तंत्रनिकेतनला महाराष्ट्र राज्य तंत्रशिक्षण मंडळ मुंबई यांची उत्कृष्ट तंत्रनिकेतन म्हणून निवड केलेली आहे. तसेच नॅशनल बोर्ड ऑफ ॲक्रेडिटेशन नवी दिल्ली मान्यताप्राप्त ही संस्था आहे. महाराष्ट्रातील खूप कमी संस्थांच्या साठी NBA नामांकन दिले गेलेले आहे. त्यामध्ये अमृतवाहिनी तंत्रनिकेतन हे एक आहे, हे आम्हास अभिमानाने सांगावेसे वाटते. अमृतवाहिनी तंत्रनिकेतन हे महाराष्ट्रातील एक अग्रगण्य तंत्रनिकेतन असून मागील 6 वर्षापासून 100% ॲडमिशन असलेले एकमेव तंत्रनिकेतन आहे. या तंत्रनिकेतनमध्ये उच्च शिक्षण देण्याची परंपरा विद्यार्थ्यांना लाभत आहे. या तंत्रनिकेतनमध्ये उच्च शिक्षित व अनुभवी शिक्षकवृंद असून अत्याधुनिक CNC machine, अत्याधुनिक प्रयोगशाळा, अत्याधुनिक वर्कशॉप व खेळाचे मैदान तसेच विद्यार्थी व विद्यार्थिनींसाठी वेगवेगळे हॉस्टेल फॅसिलिटी अवेलेबल आहेत. मागील 41 वर्षांमध्ये 100% ॲडमिशन झालेले आहे. या तंत्रनिकेतनमध्ये लायब्ररी सुविधा विद्यार्थी व विद्यार्थिनींसाठी दिवसरात्र उपलब्ध असून एक निसर्गरम्य परिसर विद्यार्थ्यांना लाभत आहे. या अमृतवाहिनी तंत्रनिकेतनला ग्रीन कॅम्पस व क्लीन कॅम्पस याचे सुद्धा नामांकन AICTE मार्फत झालेले आहे. ट्रेनिंग व प्लेसमेंट विभागामार्फत विद्यार्थ्यांना प्लेसमेंटची सुविधा विविध नामांकित कंपन्यांमध्ये उपलब्ध करून दिली जाते. या कंपन्या MNC कंपन्या असून यामध्ये उच्च पदावर अमृतवाहिनी तंत्रनिकेतनचे विद्यार्थी कार्यरत आहे. आजपर्यंत 12,000 विद्यार्थ्यांपेक्षा जास्त विद्यार्थी या तंत्रनिकेतनमधून पास होऊन बाहेर पडलेले असून जगामध्ये विविध कानाकोपऱ्यात हे आपल्या अमृतवाहिनी तंत्रनिकेतनचे नाव उज्ज्वल करत आहेत. या उपलब्ध सुविधांमुळेच अमृतवाहिनी तंत्रनिकेतनमध्ये ग्रामीण भागातील विद्यार्थी आग्रहाने प्रवेश घेण्यासाठी पसंती देतात. अमृतवाहिनी शेती व शिक्षण विकास संस्थेचे अध्यक्ष आदरणीय नामदार बाळासाहेब थोरात साहेब तसेच आदरणीय डॉक्टर सुधीरजी तांबे साहेब व आदरणीय शरयू देशमुख विश्वस्त यांच्या मार्गदर्शनाखाली अमृतवाहिनी तंत्रनिकेतन संगमनेर ही संस्था उत्तरोत्तर प्रगती करत आहे व या सर्वांचे मार्गदर्शन वेळोवेळी या संस्थेस लाभत आहे. महाराष्ट्र राज्य तंत्र शिक्षण मंडळ व महाराष्ट्र राज्य तंत्र शिक्षण संचालनालयामार्फत अमृतवाहिनी तंत्रनिकेतनमध्ये प्रवेश मार्गदर्शन व सुविधा केंद्र म्हणून मान्यता मिळालेली आहे. तरी या सुविधेचा जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी लाभ घ्यावा असे आवाहन आदरणीय संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अनिल शिंदे साहेब, director academics doctor J.B. Gurav sir, प्राचार्य माननीय धुमाळ सर यांनी केलेले आहे.
Doctor Bhanudas G Dere English medium school, junior college आणि Galaxy pre school Sangamner. Playgroup ते इयत्ता 12वी सायन्सपर्यंतच्या वर्गांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. संगमनेर शहरातील सर्वात दर्जेदार तसेच सर्वात कमी फी असलेली सर्वोत्तम शाळा. इयत्ता 10वी आणि 12वीच्या पहिल्या बॅचपासून 100% उत्कृष्ट निकालाची परंपरा. स्कॉलरशिप, ऑलिम्पियाड, ड्रॉइंग परीक्षा आणि स्पर्धा परीक्षेचं सखोल मार्गदर्शन तसेच practice. Akole bypass road, Ganesh Nagar, golden city, Sangamner. संपर्क 95790 54084.